माझं नाव सुनील सोपानराव भोईटे, मुक्काम पोस्ट हिंगणगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. गेल्या पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी माझ्यावर दगडाने ठेचून खून करण्याचा प्रयत्न झाला. यामध्ये आमच्या गावातील विशाल किसनराव भोईटे हे स्वतः गुन्हेगार असून माझ्यावरच खोटी फिर्याद त्यांनी दाखल केलेली आहे. माझी ह्या घटनेची एन सी लोणंद पोलीस स्टेशनला दाखल आहे, परंतु ह्यांना मला मारून माझ्यावरच खोटी फिर्याद लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन जबाब नोंदवून माझ्यावरच खोटी एफ I R एकशे अठरा दोन अन्वये एकशे पंधरा अन्वये दाखल केलेली आहे. त्या संदर्भात मी एस पी साहेब अजूनही माझी एफ I आरची न घेतल्यामुळं, माझी दखल न घेतल्यामुळं मी आज एस पी साहेबांच्याकडं भेटण्या भेटून त्यांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. साधारणपणे माझ्यावर आमची सुरुवातीला दिवाणी केस चालू होते. माझे सभापती शरद जानोजीराव भोईटे आणि त्यां ते मूळ मालक या जागेचे, आमचा निंबाळकर डॉक्टर विक्रमसिंह बाबराव निंबाळकर फलटण यांनी आमची जा अहिल्याबाई रामचंद्र थोरात माझे मावस आत्या यांची जागा बळकवली होती. ते जागेतून वाद होता. तो निकाल भूमी अभिलेख सातारा या ठिकाणी त्यांनी फिर्याद दाखल केली. ते फिर्याद त्यांची माननीय अधीक्षक साहेबांनी फेटाळली. त्यानंतर त्यांचा इगो हर्ट झाल्यानंतर त्यांनी गावातीलच गावगुंडांकडून माझी माझं जिरवायची म्हणजे ह्याचा संपवायचे आणि माझ्या जागेसहित डॉक माझी जागा, डॉक्टरची जागा आणि सुदर्शना बाळासाहेब भोईटे या तिघांची जागा तुम्हाला देऊ, फक्त ह्याचे काटा काढा, अशा पद्धतीचं त्या त्यांना हे केलं होतं प्लॅनिंग करून माझ्यावर त्यांना मला मारून माझ्या घरच्यांना सगळ्यांना मारून असणारे तिथं तर आमच्यावरच स्वतःची मुलगी वैशाली विक्रमसिंह निंबाळकर यांची सुरुवातीला दोन तीन लग्न झालेले असताना सुद्धा माझ्यावरच त्या मुलीच्या वापर करून तीनशे चोपन्न अन्वये केस दाखल केली होती. माझी एस पी साहेबांच्याकडं एवढीच मागणी आहे की गेल्या दहा ते बारा वर्षापासून म्हणजे साधारण पाहायला गेलं तर अठरा एक दोन हजार सतरा रोजी ही डॉक्टरांची सभापतींची वादावादी झाली होती. त्यानंतरनं तीन पाच दोन हजार तेवीस रोजी आमची भावकीचा वाद झाला, तो आमचा तडजोड पूर्णपणे मिटला आहे. आत्ता त्यांचं आमचं कोणाचं काय नाही. त्यानंतर जिल्हा बँकेचे शिपाई जयदीप खंडेराव भोईटे यांनी आदरकी शाखेमध्ये मी ड्रीप प्रकरणासाठी सोसायटीला लागणारे अर्ज आणण्यासाठी गेलो असता तू गावात गाव मग दाखवतो तुला अशा प्रकारची धमकी दिली व त्याच दिवशी गावात भैरवनाथ मंदिरापुढे त्यांना मला मारहाण केली. याही गोष्टीची कुठं पोलीस स्टेशनमध्ये माझी दखल घेतली गेली नाही. आणि त्याच पद्धतीनं आत्ता तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी गेल्या दहा दिवसापूर्वी झालेली घटना, मी माझ्या कामानिमित्त रानात जात असताना अ, तिथं विशाल किसनराव भोईटे यांनी अ, मला मारहाण करून, दगडाने ठेचून मारहाण करून हऱ्यात मड्याची थापी भरून गावभर फिरवीन, कोण माझं काय करतंय ते बघू, अशा प्रकारची धमकी दिली. आणि मी लोणंद पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेलेले पाहून स्वतः घरी गेले. घरी गेल्यानंतर स्वतःच्या पत्नीला अ, घेऊन रानात सोडून आले. त्यानंतर रानातून शेडवरून ट्रॅक्टर आणला, तो ट्रॅक्टर दुसऱ्या कोणाकडे तरी ड्रायव्हरच्याकडे दिला. त्यानंतर मेंढवाडा, आमचा म्हणजे हिंगणगावमध्ये मेंढवाडा म्हणून आहे, तिथं अर्जुन साहेबराव भोईटे, योगेश भोईटे यांचं घर आहे, तिकडे गेले. तिथून माझ्या रक्त आलेलं पाहून त्यांना तिथं त्यांचा काहीतरी विचारविनिमय झाला व त्यानंतर ते स्वतः दार मध्यधुंद अवस्थेतच हे सगळा प्रकार त्यांचा झाला आहे. तर त्यांना जाऊन आत्ता माझ्यावर फिर्याद दिली की माझ्या उजव्या बोटाला कुऱ्हाडीनं मारलं, अं, गाडीनं हे केलं. तर संपूर्णपणे पोलिसांची दिशाभूल करणारा मजकूर ह्यातमध्ये त्यांनी नमूद केलेला आहे. तरी संपूर्ण घडलेला त्या दिवशीचा प्रकार हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणगाव या शाळेच्या स्वागत कमानीच्या पूर्वाभिमुख असणाऱ्या कॅमेऱ्यामध्ये संपूर्ण प्रकार हा रेकॉर्ड झालेला आहे. तो C C T V footage Lonand police स्टेशनचे I ओ बनकर साहेब यांनी अ, हस्तगत केलेला आहे. माझी फक्त एस पी साहेबांना एवढीच विनंती आहे की सदर घडलेला प्रकार हा कॅमेरामध्ये कैद असून गुन्हेगारच आर फिर्यादीच गुन्हेगार आहे, याची आपण निष्पक्षपाती प- निष् निष्पक्षपणे चौकशी करून गुन्हेगारांना शिक्षा द्या आणि मला माझ्यावरचे गुन्हे अ, माझी काही एक चूक नसताना मला विनाकारण त्रास होऊ नये एवढीच माझी अपेक्षा आहे.